नमस्कार मित्र हो, कसे आहात सर्व? आज आपण लिहिणार आहोत marathi nibandh छत्रपती शिवाजी महाराज. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई हे होते. त्यांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. त्यांनी गनिमी कावा या युद्धतंत्राचा वापर केला. त्यांनी सर्व जाती धर्माचा आदर केला.
त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज एक शूर आणि आदर्श राजा होते. अशा या राजाला माझा कोटी कोटी प्रणाम. सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.